आज आपण वाळवणीच्या पदार्थामध्ये बटाट्याचे पापड बनवलेले आहे. बटाट्याचे पापड अशा प्रकारे तुम्ही करून पहा, खूप सुंदर होतात. हे पापड घरामध्ये वाळवले तरी चालेल, अगदी छान वाळले जातात आणि अगदी छान 1 ते 1.5 वर्ष टिकतात. पापड तुम्ही एरवीही खाऊ शकता, पण खास उपवासासाठी तुम्ही हे पापड बनवू शकता. पापड दिसायला जितके छान दिसतात ना, तितकेच ते खायला छान आणि कुरकुरीत लागतात आणि ते करायलाही तितकेच सोपे आहे. पूर्वतयारी काहीही न करता हे पापड तुम्ही अगदी सहज बनवू शकता. नवीन शिकणारेही हे पापड अगदी सहज बनवू शकता. चला मग तर फारसा वेळ न घालवता पापड बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर पापड बनवायला सुरुवात करूयात. तर पापड बनवण्याकरता ह्या ठिकाणी आपण बटाटे घेतलेले आहे. पापड किंवा वेफर्स बनवण्याकरता बटाटे हे पातळ सालीचे घ्यावेत, त्यामुळे पापड किंवा वेफर्स हे अगदी छान होतात. बटाटे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. कुकरमध्ये घालायचे आहे. कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घालायचे आहे आणि मध्यम आचेवर कुकरला 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. या ठिकाणी मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे, त्यामुळे 3 शिट्ट्यांमध्ये ते अगदी छान शिजले जातात. पण जर मोठ्या आकाराचे बटाटे असतील तर 4 शिट्ट्या दिल्या तरी चालेल. तर ह्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे. बटाट्यांची आपण साल काढून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपण बटाटे किसून घेऊयात. बटाट्याचे पापड बनवताना बटाटे जितके छान मॅश करून घेता येईल तितके घ्यायचे आहे. बटाट्याचे पापड बनवताना बटाट्यांच्या फोडी राहता कामा नये, ते अगदी छान मऊसूद असे बारीक व्हायला पाहिजे. बारीक किसणीने बटाटे अगदी छान किसून घेतलेले आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. चिली फ्लेक्स घालूयात. चिली फ्लेक्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. साधं मीठ जर उपवासाला तुम्ही वापरत नसेल तर सैंधव मीठ वापरलं तरी चालेल. आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करतानाही अगदी हाताने छान मळून घ्यायचं आहे. बटाट्यांचे कुठे फोडी राहिली असेल तर त्याही अगदी बारीक करून घ्यायच्या आहे. बटाटा अगदी छान बारीक झालेला आहे. प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे. प्लास्टिकच्या पिशवीला तेल लावून घ्यायचं आहे. हातांनाही तेल लावून घ्यायचं आहे. मिश्रणाचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे. आणि प्लास्टिकवर तो ठेवायचा आहे. ताटाने अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे.
आणि बोटाने हे पापड अगदी पातळ पसरवून घ्यायचे आहे. प्लेटनेही हे पापड तुम्ही बनवू शकता. अशा प्रकारे बोटानेही हे पापड छान पसरवून घ्यायचे आहे. जमेल तितके पातळ पापड बनवायचा प्रयत्न करायचा आहे, कारण कोणतेही पापड पातळ असेल तर ते खायला कुरकुरीत आणि चविष्ट लागतात. अशा प्रकारे पापड छान पसरवून घेतलेले आहे आणि अगदी पातळ पापड बनवलेले आहे. तर ह्या ठिकाणी हा पापड बनवून तयार आहे. प्लास्टिकवर घालायचा आहे आणि अशाच प्रकारे आपण इतर पापडही बनवून घेणार आहोत. पापड बनवायला अगदी सोपे आहे. प्लेटचा वापर न करता फक्त हातानेही हे पापड तुम्ही बनवू शकता. प्रत्येक वेळेस प्लास्टिकला तेल लावायचं आहे आणि नंतर पापड बनवायचे आहे. अशा प्रकारे बोटांच्या साहाय्यानेही हे पापड तुम्ही छान बनवू शकता आणि अगदी सहज बनले जातात. खूप मेहनतही नाही आहे. कोणत्याही प्रकारचं पीठ वाटून भिजवून घ्यायची गरज नाही आहे आणि हे पापड खायलाही खूप चविष्ट लागतात. अशा प्रकारे आपण सर्व पापड हे बनवून घेतलेले आहे. तुम्हाला हवे तसे तुम्ही हे पापड बनवू शकता. छोट्या आकाराचे, मोठ्या आकाराचे पापड बनवले तरी चालेल. तर या ठिकाणी मी मध्यम आकाराचे पापड बनवून घेतलेले आहे. साधारण 2 ते 3 तास झाले तर पापड हे पलटी करून घ्यायचे आहे आणि 3 तासानंतर अशा प्रकारे पापड एकमेकांवर ठेवायचे आहे. पापडांवर जड एखादी वस्तू ठेवायची आहे की जेणेकरून पापड हे सरळ राहतील. यावर मी पोळपाट ठेवलेला आहे. कोणतीही जड वस्तू ठेवली तरी चालेल. साधारण 3 तासाकरता पापड असेच ठेवायचे आहे. तर 3 तास झालेले आहे. पापड वाळवायला ठेवायचे आहे. तर या ठिकाणी मी घरातच पापड वाळवलेले आहे. पापड वाळण्याकरता 2 दिवस लागलेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पापड किती छान आणि काचेसारखे दिसतात, तितकेच ते खायलाही खूप छान लागतात. तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये पापड घालायचे आहेत. अगदी झटपट होणारे कुरकुरीत बटाट्याचे पापड आपले तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे पापड करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. तर अशाच नवनवीन आणि chatakdar recipe पाहण्यासाठी, पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे.
आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचे आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.